Hi, welcome to our YouTube channel. आपल्याच यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे, माझंसुद्धा. <clears throat> बरं, आज मी एक स्पेशल रेसिपी दाखवणार आहे जी माझ्या आजीची आहे आणि जी आजी बनवायची मी लहान असताना. आता तरी नाही बनवत काही, तिला नाही जमत म्हणजे तसं वयानुसार. तर ती ना तेव्हा Omelette बनवायची, असं काय ते म्हणतात, कांदा चुरून Omelette, कांदा, कोथिंबीर, मिरची, टोमॅटो. तर ती वाली स्पेशल रेसिपी मी दाखवणार आहे. म्हणजे आपलं असं वाटतं की अरे आपण खरंच शेवटची पिढी आहोत जिने आजीच्या हातचं किंवा आजीच्या हातचे असे चमचमीत पदार्थ खाल्लेत. आणि मला अजून एक ती आजी ना गोडी वाटपाची वरण बनवायची किंवा वाटपाची डाळ वरण त्याला म्हणतात, ती पण मी एकदा दाखवेन. मला प्रचंड आवडायची. आणि तेव्हा तर ती ते जी वरण बनवायची वाटपाची, ते वाटण ती पाट्यावर पाटा वरवंटाने ती वाटायची. तेव्हा तो होता तिच्याकडे पाटा वरवंटा आणि मिक्सर वगैरे तर खूप नंतर नंतर यायला लागलं. सो ही हे Special omelette मी तिच्या हातची ही जी रेसिपी आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मला अशी लहर आली की मी तसं मस्त गरम गरम Omelette म्हणजे वरण भात Omelette किंवा गरम गरम चपाती Omelette असं खाते. आणि तसंही Anda bhurji चपाती, Omelette चपाती, Half fry माझं खूप फेवरेट आहे. आणि त्यात तर ही आजीच्या हातची रेसिपी म्हणजे ऑमलेटची तर माझी खूप आवडती आहे. सो लहानपणी <clears throat> तिच्या हातचं हे Omelette मी खूप खाल्लं आहे. तसं ते ती जे मिरची वगैरे टाकून करायची, मिरची तर मी टाकणार नाही आणि टोमॅटो, कारण का मला ते ऑमलेटमध्ये आवडत नाही आणि मिरचीमुळे असं तिखट लागतं मध्ये मध्ये, ते आपल्या दाताखाली येते आणि मी तिखट फार खात नाही, त्याच्यामुळे मी ते टाकणार नाही आहे. सो तुम्ही पण तुम्ही टाकू शकता अगदीच जर तुम्हाला ते आवडत असेल तर. आणि त्याच्यावर खरं तर तुम्ही मी तुम्हाला सजेस्ट करेन हे नुसतंच खा. म्हणजे नुसतं म्हणजे तुम्हाला असं जर त्याच्यात मिरची आवडत असेल, टोमॅटो, कांदा असं सगळं टाकून आवडत असेल तर ते त्या त्याने जे आपण बनवतो Omelette ते नुसतंच खा. म्हणजे त्याच्यात असं एक्सपेरिमेंट करायला जाऊ नका, ते Cheese omelette वगैरे ते ते असं ते ते Cheese omelette ते पर्टिक्युलर तसं ब्रेड बीड बरोबरच छान लागतं. पण हे जे आजीच्या हातचं ऑथेंटिक एक Omelette आहे ते ते तुम्ही नुसतंच खा, ते तसंच छान लागतं, असं मी तुम्हाला सजेस्ट करेन. बरं, आता फार बोलत नाही, आजीची I mean आजीच्या हातची रेसिपी दाखवते. ओके, या.
ह्याच्यामध्ये मी एक कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, एकदम बारीक, आणि खूप कोथिंबीर, कोथिंबीर मात्र भरपूर घ्यायची. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, घरातलं थोडंसं लाल तिखट आणि मीठ टाकलेलं आहे, बास, that's it, जास्त नाही. आणि ह्याची खरी मजा आहे जी हे हाताने चुरायचं असतं, म्हणूनच आजी ते सगळं हाताने चुरायची अगदी मस्त एक दोन तीन मिनटं, आणि मग म्हणजे कांद्याला आणि कोथिंबीरीला पाणी सुटेपर्यंत. हे बघा, हे आपलं फायनल मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक अंड फोडून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा हातानेच कालवायचं आहे. आणि हे ही पद्धत मात्र माझ्या आजी, आ-, आजीची नाही, सॉरी आईची आहे. हात असा हाताने अंड कालवणं, ती अशी बऱ्याचदा हाताने अंड कालवायची आणि खरंच ह्याने छान ते एकजीव होतं. ते चमचा बिमचा सगळे अंधश्रद्धा आहे त्याच्यामुळे. आणि मग डन, आपलं बॅटर रेडी आहे. ते असं तव्यावर छान पसरवायचं थोड्याशा तेलावर, थोडंसं तेल बास होतं, आणि मग त्याच्यावर मस्तपैकी एक दोन तीन मिनटासाठी झाकण ठेवून द्यायचं बरं. आणि सगळं स्लो फ्लेमवर, अजिबात गॅस वाढवायचा नाही, नाहीतर अंड आपलं Omelette करपतं. आता एका साईडने मस्तपैकी छान फ्राय झालेलं आहे, आता दुसऱ्या साईडने फ्राय करण्यासाठी त्याला परतायचं आहे, त्यामुळे मी त्याला दुसऱ्या साईडला परतलेलं आहे. बघू शकता किती छान मस्त, अजिबात चिकटलेलं नाही आणि असं मऊ मऊ लुसलुशीत फ्लफी छान तयार झालेलं आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते, अजिबात चिकटलेलं नाही आहे तव्याला, कुठेच नाही, आणि मस्त मऊ मऊ झालंय ते दिसतंय त्याच्यामध्ये आणि रेडी.
येस, तर हे स्पेशल आजीच्या हातची रेसिपी आहे, म्हणजे कांदा चुरून केलेली रेसिपी. बरं, ह्याच्यामध्ये तुम्ही मिरची पण टाकू शकता, आजी टाकायची मिरची, टोमॅटो, पण मी ते ते तिखट जास्त खात नाही, त्याच्यामुळे मी ते मिरची अवॉइड करते आणि टोमॅटो मला Omelette मध्ये आवडत नाही म्हणून असं मी खाते, पण ह्याच्यात आवडत नाही मला, हे असंच आवडतं. सो ही नक्की रेसिपी ट्राय करा. गरम गरम omelette <chuckles> omelette omelette whatever omelette chapati आणि त्यात गरम गरम Omelette, म्हणजे सुख, खरंच सुख. आह. हम्म. हम्म. कमाल. बाय the way, मला तर खूप भूक लागली आणि ही रेसिपी माझी आवडती असल्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा. माझ्या आजीची रेसिपी आहे. आणि लाईक करा, शेअर करा आणि खूप सारं सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, नंतर आपले नवनवीन व्लॉग रेस व्लॉग व्लॉग्स recipes <chuckles> आपल्यापर्यंत पोहोचणार नाहीत. सो येस, आणि लव you, bye. आणि रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली की सांगा.